नमस्कार मित्रांनो, आपण पाहता जय मल्हार tv. मित्रांनो, हे जे दृश्य तुम्ही पाहतात हे महाड डेपोचं दृश्य आहे. महाड डेपो हा रायगड किल्ल्यापासून काही अंतरावरती आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक या ठिकाणी आहे आणि हे दृश्य तुम्ही पहा. त्याचबरोबर उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांकडनं या सर्व परिसराची माहिती आणि त्याचबरोबर पाहणी केली जात आहे. आपण पाहू शकता आणि उबाठा गटाचे कार्यकर्त्यांनी काय या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं आहे आणि हा व्हिडिओ शेअर केला आहे हे पाहू शकता.
महाड बस स्थानकामध्ये आहोत आणि आपल्याला बघताना अतिशय म्हणजे ही सगळी परिस्थिती पाहिलीत का, खड्डे, पाणी, चिखल आणि ह्याचं पूर्ण सर्वदूर साम्राज्य पसरलेलं आहे. या सगळ्या परिस्थितीला स्थानिक नेते, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जबाबदार आहेत. आज 5 वर्ष झाली बस स्थानकाची अवस्था अशीच्या अशी आहे, याच्यामध्ये काहीही सुधारणा नाही. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी प्रवाशांची गर्दी वाढेल आणि मग मुंबईकडे जाणारे असतील, पुण्याकडे जाणारे असतील, चाकरमाने असतील, यांना अतिशय त्रासाचा सामना या ठिकाणी बस स्थानकामध्ये करावा लागतोय. आणि याला जे जबाबदार लोक आहेत त्यांना आता इथून पुढे आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. प्रवाशांची गैरसोय गणपतीपूर्वी थांबली पाहिजे. बस स्थानक किमान स्वच्छता, चिखल, गाळ, खड्डेमुक्त झालं पाहिजे, ही आमची मागणी त्या निमित्ताने राहील. सर्व एसटी प्रशासनातल्या कर्मचाऱ्यांना सुद्धा इथं अतिशय त्रासाचा सामना या निमित्ताने करायला लागतोय. आम्ही कर्मचाऱ्यांच्या सुद्धा बरोबर आहोत, त्यांनाही सरकारने कुठल्याही प्रकारची मदत केलेली नाही. हे अतिशय चुकीचं आहे, हे होता कामा नये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष रस्त्यावर उतरून याचा निषेध करत आहे. आपल्या मागे पाहतोय आपण, ही महाड बस स्थानकाची प्रस्तावित इमारत आहे. याचं काम गेले जवळपास 5 वर्ष सुरू आहे. अतिशय गलिच्छ झालेला हा सगळा परिसर आपण पाहतोय. काम किती महिने बंद आहे याचा कुठलाही उत्तर या ठिकाणी प्रशासन देत नाही, एसटी प्रशासन देत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये इमारत मोडकळीस यायला लागली आहे. इको फ्रेंडली अशा पद्धतीचं बांधकाम चाललंय का काय, असे प्रश्न महाडकरांना इथं जी हिरवळ त्या ठिकाणी निर्माण झाली आहे ते बघून वाटतंय. आपण एसटी स्थानकाची दुरावस्था पाहिली, नवीन बांधकामाची ही परिस्थिती पाहताय. ज्या पद्धतीने लोकप्रतिनिधी काम करतायत, नुसता निधी आणण्याचा आव त्या ठिकाणी आणला जातोय आणि हा सगळा गलिच्छ कारभार या शहरामध्ये जनतेच्या समोर उघडा पडलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष याचा निषेध करत.